रेल्वेच्या धक्क्यात वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास पाचोरा शहरातील शहरा रेल्वे उड्डाणपुलाजवळ घडली आहे पाचोरा शहरातील रेल्वे उड्डाणपुलाजवळील रेल्वे किलोमीटर खांबा क्रमांक तीनशे एकाहत्तर ऑब्लिक चार दर्ग्या नजिक कोणत्या तरी धावत्या रेल्वेचा धक्का लागल्याने वृद्ध जागीचा ठार झाला असून मृतदेह आढळून आला असता पाचोरा लोहमार्ग पोलीस आणि घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला असून मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे वृद्धाचा अद्यापही ओळख पटली नसल्याने सदर वृद्धाबाबत माहिती असल्यास ओळख असल्यास तात्काळ पाचोरा लोहमार्ग पोलीस स्टेशनचे जी आर पी एफ दिनेश पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता लोहमार्ग पोलिसांतर्फे करण्यात आले आहे आमच्या चॅनलला लाइक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका